हे बघा, एक मी तोडूनच दाखवते तुम्हाला. मस्त कुरकुरीत झाले. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? तर बघा आज आहे मंगळवार आणि किती ऊन आले बघा सकाळी सकाळी घरामध्ये. तर मग आता मला गहू पण टाकायचे, तर मग म्हटलं चला गहू टाकून घेते. तर बघा मी घरात पण टाकून घेतले असं थोडंसं. घरात पण ऊन असतं खूप वेळ, मग नंतर मग बाहेर टाकेल नाही का. बाहेर जसं जसं ऊन येईल ना गॅलरीत तर मग तसं बाहेर टाकेल. munnu पण मला मदत करू लागते हो ना munnu. मग झालं पांगवून झालं का गहू? बाहेर टाकलं असतं पण बाहेर काय करतं, कबुतरं खूप येतात, मग कबुतरांचं खायचं काही नसतं, पण तो घाण पण खूप करतात कबूतर, म्हणून मग बाहेर नाही टाकणार. आणि munnu पण मदत करू लागते हो ना बाळा. आज सुट्टी आहे का? मग झाली सुट्टी, चालू झाली? मग आता काय करायचं सुट्टीमध्ये? तर बघा इथे आहे चकलीचं पीठ. म्हणजे मुन्नूचं सारखं चालू असतं की मम्मी भाजी चपाती खाऊन कंटाळा आलाय. तर मग माझ्याकडे होतं थोडंसं भाजणीचं पीठ, तर मग म्हटलं चला मुन्नूसाठी चकल्या करूया. तर मग मी हे गरम पाण्यामध्ये वाफवून घेतले आणि आता याच्या ह्या सोऱ्यामध्ये मस्त हे सोऱ्यामध्ये पीठ टाकून मस्त चकल्या पाडणार आहे. तर हे बघा अशा चकल्या मी करून घेते आता पिठाच्या. आता अशाच प्रकारच्या मी सगळ्या करून घेते. तर आता इथे मी 2-3 टाकले ते आणि एवढे आधी तळून घेतल्यात आणि मस्त कुरकुरीत झालेत. मुन्नूला पण खूप आवडलंय. धर ग, तुला पाहिजे होते ना बाळा, धर घे. आधी खाऊन झालेत ना? किती खाल्ले?
एक मग दोन.
आणि कशी झाली चकली?
मस्त.
आवडली तुला?
हा.
बरं जा खाऊन घ्या. भाजी चपाती पण खायची हा? बर. तर बघा मी तळून घेतले आणि मस्त कुरकुरीत झाले. पाहू शकता तुम्ही, दाखवते तुम्हाला. हे बघा एक मी तोडूनच दाखवते तुम्हाला. मस्त कुरकुरीत झाले. अर्धे तर मुन्नूने खाऊन पण टाकले.
तर बघा, अशा पद्धतीने माझे एवढे चकल्या करून झालेले आहेत. आणि आता गहू दाखवते तुम्हाला. गहू पण वाळून झाले आणि आता ऊन पण गेलं, सावली आली. तर चला दाखवते. तर हे बघा, इकडे गहू पण वाळून झाले. मी आता असे गोळा करून ठेवले. त्याच्यात थोडेसे बारीक बारीक खडे आहेत. हे बघा, दाखवते. हे बघा, दिसले? तर मग हे मला चाळणीने चाळावं लागेल. तर मग आता कपडे पण वाळत घालून घेते. गव्हासाठी मी कपडे वाळत घातली नव्हती, तर मग आता कपडे वाळत घालून घेते. चला, आता दुपारचे वाजले 2. हे बघा, घड्याळ पण दाखवते. 2 वाजलेत. बाहेर ऊन बघा किती आहे. आणि आता munnuसाठी बनवली चपाती. munnuसाठी मस्त चपाती करून घेतली गरम गरम, तिला आवडते तशी. मेथीची भाजी, लोणचं, चपाती आणि आत्ता बनवलेली भाजणीची चकली. चला, आता मी जेवून घेतो. बरोबर 2 वाजून गेलेत आणि आता जेवतो आणि नंतर दाखवते. जेवण झाल्यावर आम्ही एक तासभर आराम केला दोघींनी. तिला पण 5 वाजता क्लासला जायचं होतं. 4:30 वाजता उठलो, munnuची तयारी केली, तिला परत थोडंसं खायला दिलं आणि मग मी बसले गहू चाळायला. तर मग गहू चाळायला बसले तर माझ्याकडे चाळणी काही गव्हाची नव्हती. मग माझ्याकडे वड्या उकडायची चाळण होती, त्यानेच मी चाळून घेतलं. त्याच्यातून बारीक बारीक खडे पडत होते, तुम्ही बघू शकताय. आणि मग नंतर मला आठवलं की माझी गव्हाची चाळण एक होती, तर त्याचे होल मोठे मोठे होते, ते तर माझ्या काही यूजची नव्हती. पण मग त्यांनी काकूंनी नेली होती, तर त्यांच्याकडे मागायला गेले तर त्या म्हटले की माझ्याकडे आहे, तर ही घेऊन जा. तर मग त्यांच्या चाळणीने मी गहू चाळले. तर दाणे पण पडत होते खाली थोडे थोडे बारीक बारीक आणि खडे पण पडत होते. तर त्या चाळणीने माझं काम भरपूर सोपं झालं आणि मग गहू पण खूप छान चाळून घेतले मी आणि मग पिशवीमध्ये भरून घेतले. तुम्ही बघू शकता आणि मी एकदम पटापट झाले माझे. ती चाळणी मोठी होती आणि त्याच्यातून खडे पण पडत होते. तर मग मी काय केलं की चाळता चाळता जेवढं खडे मोठे मोठे काढता येईल तेवढे काढून घेतले आणि मग गहू चाळून घेतले. तर बघा, अशा पद्धतीने मी आजचा दिवस तुमच्याशी शेअर केला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.